आदित्याची ओळख सानिकाशी ऑनलाईन झाली होती. सुरुवातीला मैत्री, मग गप्पा. थोड्या दिवसांनी आदित्याची एक जॉब इंटरव्ह्यू मुंबईमध्ये होणार होती. त्याला वाटलं हीच संधी आहे सानिकाला प्रत्यक्ष भेटण्याची. प्लानप्रमाणे सर्व होतं. सकाळी जॉब इंटरव्ह्यू होतो आणि संध्याकाळी एका हॉटेलमध्ये भेटतात. डिनर, हशा, गप्पा, सगळं काही परफेक्ट. दोघेही हॉटेलच्या बाहेर येतात. सानिका आदित्याला म्हणते, हवं तर तू माझ्या घरी येऊ शकतोस. पण आदित्य नम्रपणे म्हणतो, रात्र खूप झाली आहे, तू एकटी राहतेस, मी आलो तर ते जरा विचित्र दिसेल. पण तिच्या खूप आग्रहाने तो अखेर तयार होतो. रूमवर पोहोचताच त्यांच्यामध्ये चांगल्या गप्पा रंगतात. सानिका म्हणते, तुझी फ्लाईट सकाळी चार वाजताची आहे, मग इकडेच थांब, सोपं जाईल. पण आदित्य पुन्हा तिला नकार देतो. पण तिच्या आग्रहामुळे तो थांबतो. दोघे झोपायची तयारी करतात. बेड एकच असल्याने आदित्य जमिनीवर झोपतो. रात्र गडद होत जाते. अचानक आदित्य उठतो आणि हलक्या आवाजात तिला म्हणतो, मला खूप जोराची भूक लागली आहे, आता काहीतरी मला खायला हवंय. सानिका आश्चर्यचकित होते. आत्ता? आत्ताच तर आपण डिनर करून आलो होतो. हो, पण चल ना बाहेर जाऊया. नाईलाजाने दोघेही बिल्डिंग खाली उतरतात आणि तिथे पोहोचल्यावर आदित्य तिच्याकडे वळून म्हणतो, मला भूक वगैरे काही नाही आहे, मी तुला सेफ बाहेर काढण्यासाठी असं बोललो. सानिका गोंधळली, काय? जेव्हा मी जमिनीवर झोपलो होतो तेव्हा मला जाणवलं की कोणीतरी आपल्याला पाहतंय. बेड खाली मला हलका आवाज आला. मी शुअर आहे, खरंच तिथे कोणीतरी आहे. सानिकाच्या अंगावर काटा येतो. आदित्य लगेच खिशामधून मोबाईल काढतो आणि एक शून्य शून्यवर कॉल करतो. पाच मिनिटात पोलीस तिथे पोहोचतात. आदित्य थेट त्यांना रूमपर्यंत घेऊन जातो. रूम उघडला जातो आणि आतून खरंच एक अनोळखी माणूस पकडला जातो. इन्व्हेस्टिगेशन होतं आणि त्यामध्ये एक धक्कादायक गोष्ट समजते की तो फक्त चोर नव्हता, तो एक सिरियल किलर होता, जो काही दिवसांपासून सानिकावर लक्ष ठेवून होता. तिच्या रुटीनची रेकी करत होता आणि त्या रात्री बाल्कनीमधून आत शिरून तो तिच्या रूमपर्यंत आला. तिला संपवण्याचा त्याचा बेत होता. ह्या घटनेनंतर काही दिवस उलटतात.
सानिका बोलते, त्या दिवशी चुकून आदित्य वाचला, नाहीतर तोच त्याचा शेवटचा दिवस ठरला असता.
म्हणजे त्या दिवशी तो किलर सानिकाला नाही तर आदित्यला मारायला आला होता.